याचं कारण असं आहे की एका वेळा माणसाची एकच नाडी सुरू पाहिजे. डावा भार आहे शरीराचा, तुम्ही डावा भार कुठल्याही टेबलावरती अशा प्रकारे थोडा ठेवेल आणि ज्यावेळेला खूप शांत काम हलकं तुम्हाला वाटतं त्यावेळेला डावी नाकपुडी सुरू झालेली असते. नमस्कार. मागच्या व्हिडिओला तुम्ही जो काही प्रचंड प्रतिसाद दिला त्याबद्दल खरंच खरंच खूप छान, खूप आभार. आणि मला खरंच असं वाटतं की या सर्वांची गरज आहे, या कोर्सची गरज अनेकांना आहे, आपल्या सर्वांना आहे. मी देखील तुम्हाला सांगतो की माझ्या देखील यशामध्ये ह्या शिवस्वरोदय शास्त्राचा भरपूर मोठा हातभार आहे आणि याच्या माध्यमातूनच आपल्याला अनेक गोष्टी साध्य करता येत असतात आणि येणार आहेत. आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की चंद्रस्वर म्हणजे काय, सूर्यस्वर म्हणजे काय. आज आपण पाहणार आहोत की आपला स्वर कसा बदलायचा आहे. सर्वात अगोदर आपला कोणता स्वर सुरू आहे ते पाहायचं. बऱ्याच वेळा असं कळत नाही, तर त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, आपला हात जो आहे तो अशा प्रकारे करा, श्वास बाहेर सोडा की एकाच नाकपुडीतून श्वास येत असतो, तरी खूप चांगली गोष्ट आहे. कारण की देवाने आपल्याला नाक जर एक दिलेलं आहे आणि नाकपुड्या दोन दिलेल्या आहेत, याचं कारण असं आहे की एका वेळा माणसाची एकच नाडी सुरू पाहिजे. पण दोन्ही सुरू असतील तर तो कालावधी फक्त 1 ते 1.5 मिनिटाचा असतो. पण बऱ्याचदा असं होतं की एका नाकपुडीमधून श्वास जास्त बाहेर येतो आणि दुसऱ्या नाकपुडीमधून श्वास कमी बाहेर येतो, तर हे थोडंसं चुकीचं आहे आपल्या शरीरासाठी. तर त्यासाठी आपल्याला नाडी शोधन करायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नाडी शोधन कसं करायचं हे पाहणार आहोत. नाडी शोधनमुळे होईल असं की आपला स्वर जो आहे, आपला श्वास जो आहे तो शुद्ध होईल, आपली नाडी शुद्ध होईल, मग एका वेळेला एकच नाडी सुरू असणार आहे. तर आपण त्याविषयी देखील माहिती पाहणार आहोत. आज आपण पाहतो आहे की श्वास, आपला स्वर कसा बदलायचा. तर सगळ्यात अगोदर आपण चेक केलं तर आत्ता माझा सुरू आहे उजवा स्वर म्हणजे सूर्यस्वर. मला असं वाटतं की माझा चंद्रस्वर मला सुरू करायचा आहे, तर त्यावेळी काय काय उपाय करायचे ते आपण पाहणार आहोत. हे जे उपाय ते सर्व प्रभावी उपाय आहेत, त्यातले जे प्रमुख 3-4 उपाय आहेत ते आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपल्याला जो श्वास सुरू करायचा आहे, जी नाकपुडी सुरू करायची आहे ते आपण पाहूया. आत्ता माझी उजवी नाकपुडी सुरू आहे आणि मला असं वाटतं की माझी डावी नाकपुडी सुरू झाली पाहिजे. त्यावेळेला आपला डावा हात असा घ्यायचा, अशा प्रकारे मूठ बंद करायची आणि तो जो हात आहे तो आपल्या इथे ठेवायचा आहे. आणि ठेवल्यानंतर दाबून ठेवा 4 मिनिटं, 5 मिनिटं, आणि दाबून ठेवल्यानंतर तुम्हाला जाणवेल की तुमची डावी नाकपुडी सुरू झालेली आहे. तुम्ही पूर्वीच्या काळी पाहिलं असेल किंवा आजही पाहिलं असेल, की जे साधू असतात त्या साधूंच्या हातामध्ये एक कुबड असते. जरी समर्थ रामदास स्वामींच्या होती किंवा अनेक हिमालयांच्या साधूंच्या हातामध्ये ते कुबड होते, अनेक संतांच्या हातामध्ये ते कुबड होती. तर याचा वापर ते आपला स्वर बदलण्यासाठी करत असायचे. म्हणजे बऱ्याच वेळा असं व्हायचं की त्यांना असं वाटायचं की आत्ता थंडी खूप पडलेली आहे, माझ्या शरीरामध्ये उष्णता निर्माण झाली पाहिजे, तर त्यावेळेला त्यांची उजवी नाकपुडी सुरू असणं फार गरजेचं होतं. आणि उजवी नाकपुडी त्यांना सुरू करायची असेल तर त्यांच्या हातातली कुबड जी आहे ती इथे ठेवायची आणि त्यांची उजवी नाकपुडी सुरू व्हायची. त्यांना असं वाटायचं की आत्ता मला भूक लागलेली आहे, पण ती भूक मला ध्यानामध्ये विचलित होते आहे, तर आपल्या भुकेची तीव्रता कमी करावी यासाठी डावी नाकपुडी सुरू करायची. आणि डावी नाकपुडी सुरू करण्यासाठी हातातले ते काही धर्मदंड कुबड जे आहे ती आपल्या उजव्या बगलेमध्ये ठेवायची, त्यामुळे डावी नाकपुडी सुरू व्हायची. असे असंख्य उपाय आपल्या योगशास्त्राने, आपल्या ऋषीमुनींनी, आपल्या संतांनी आपल्याला दिलेले आहे. तर हा सर्वात एक प्रभावी उपाय आहे. दुसरा उपाय म्हणजे की तुम्हाला जो स्वर सुरू करायचा आहे, जी नाकपुडी सुरू करायची आहे, त्याच्या विरुद्ध नाकपुडी जी आहे ती तुम्ही बंद करायची. समजा मला आता माझी डावी नाकपुडी सुरू करायची, तर मी काय केलं, माझी उजवी नाकपुडी बंद केली, मी श्वास घेतला. ही जी कृती आहे ही आपल्याला 10 ते 30 वेळा करायची आहे. पुढच्या काही मिनिटांमध्ये तुम्हाला जाणवेल की आपली डावी नाकपुडी सुरू झालेली आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला एखाद्या समोर आपण असतो आणि त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकत नाही. आपण एखाद्या टेबलावर बसलेलो आहोत, एखाद्या आपल्यासमोर एखादे कोणतरी मोठी व्यक्ती आहे किंवा असं वाटतं की आपलं म्हणणं त्यांनी ऐकावं, त्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करणार आहोत. पण अशा वेळेला काय करायचं, तुम्हाला जी नाकपुडी सुरू करायची आहे त्या नाकपुडीचा जे काही विरुद्ध भाग आहे, म्हणजे मला आता समजा एक्झाम्पल की मला माझी उजवी नाकपुडी सुरू करायची आहे, तर मी काय करेल की माझा जो डावा भार आहे शरीराचा तो मी डावा भार कुठल्याही टेबलावरती अशा प्रकारे थोडा ठेवेल आणि मी प्रयत्न करेल की माझं संपूर्ण शरीराचं वजन त्या डाव्या भागावर आलं पाहिजे. असं 2 ते 3 मिनटं केल्यानंतर तुमची उजवी नाकपुडी सुरू होणार आहे. त्याचबरोबर आपला पाय जो आहे, पायाची टाच जी आहे, जो स्वर आपल्याला सुरू करायचा आहे त्याच्या ऑपोजिट पायाची टाच आपल्याला जमिनीवर अशा प्रकारे दाबायची आहे. अशा प्रकारे आपल्याला आपटायची आहे. थोड्या वेळामध्ये तो दुसरा ऑपोजिट स्वर जो आहे तो सुरू होणार आहे, विरुद्ध स्वर सुरू होणार आहे. तर असे अनेक उपाय आपण करू शकतो की जर आपल्याला राग येतो, एखाद्या वेळेला खूप संताप येतो आपल्याला, तर त्यावेळेला आपली उजवी नाकपुडी सुरू होते. पण आपल्याला खूप जास्त एखाद्याविषयी प्रेम निर्माण होतं, आपण खूप छान प्रेमाने बोलतो की आपण रोमॅन्टिक होतो, त्यावेळेला आपली डावी नाकपुडी सुरू होते. कारण की डावी नाकपुडी जी आहे ती चंद्रनाडी आहे. तुम्ही कधीही पहा, तुम्हाला जेव्हा राग येणार आहे त्यावेळेला तुमची उजवी नाकपुडी सुरू झालेली असते. राग येतो त्यावेळेला उजवी नाकपुडी सुरू झालेली असते. आणि ज्यावेळेला खूप शांत काम हलकं तुम्हाला वाटतं त्यावेळेला डावी नाकपुडी सुरू झालेली असते. तर असं समजा की तुम्हाला आत्ता राग येणार आहे, तुम्हाला प्रचंड त्या गोष्टीचं असं संताप झालेला आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की मला राग कंट्रोल करायचा आहे पूर्णपणे. अशा वेळेस काहीच करू नका. सर्वात महत्त्वाचं तुमची डावी नाकपुडी सुरू करा. उदाहरणार्थ मला आता राग येतो आहे, येणार आहे, तर त्यावेळेला डावी नाकपुडी सुरू करा. तुम्हाला जाणवेल का तुमचा राग शांत झालेला आहे 70 ते 80% इतका प्रभावी आहे. आणि खरं सांगतो की हे शास्त्र शिकताना आपल्याला खूप जास्त आनंद होतो आणि आपण जेव्हा हे शिकतो तेव्हा आपल्याला जाणवतं की आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण सहज साध्य देखील करू शकत आहोत. ही ताकद आहे शिवस्वरोदय शास्त्राची, स्वर विज्ञानाची. या व्हिडिओमध्ये जे काही पाहिलं हा व्हिडिओ परत परत रिपीट करा आणि तुम्हाला याच्यातून जाणून घ्या, म्हणजे पुढच्या वेळेला आपल्याला अजून सोपं जाणार आहे. आपण शिवस्वरोदय शास्त्र जेवढं बेसिक आहे ते सगळं आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत आणि आपण आपला उद्धार करून घेणार आहोत. दिनांक 24 ते 28 नोव्हेंबर 2024ला रात्री 8 वाजता झूम लाईव्ह आहे. सप्तचक्राचा कोर्स आहे, सप्तचक्र हिलर बनायचं कसं याचा कोर्स आहे. तर ह्या कोर्सला नक्की तुम्ही एनरोल करा आणि सप्तचक्राच्या माध्यमातून हिलर कसं बनायचं हे आपण त्याच्यातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा म्हणजे सगळ्यांपर्यंत हे ज्ञान जाईल. या व्हिडिओच्या माध्यमातून अजून काय तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल ते सांगा, कारण की हे जीवनाचं जगण्याचं सार आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला करून बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.